शरीरावरती अजिबात फॅट नाहीये, पोटाचा घेर पण नाहीये, कोणत्या बॉडीवरती कुठेच फॅट नाहीये, पण हाताचे दंड हा जो पोर्शन आहे ना हा खूप जास्त मोठा आहे. त्याच्यासाठी काय करायचं, तर अशा सोप्या सोप्या मी आज एक्सरसाइज घेऊन आलेली आहे ना, ह्या जर तुम्ही कंटिन्युअसली 7 दिवस केला तर तुम्हाला याचा रिझल्ट 7व्या दिवशी दिसायला चालू होणार आहे. दंड आज तुम्ही तुमचे मोजून घ्यायचे आहेत किती इंच आहेत आणि तुम्ही 7व्या दिवशी मोजायचे आहेत की तुमचं कमी किती फॅट कमी होतोय, दंडावर तुमचा रिझल्ट येतोय की नाही. कारण की ह्या एक्सरसाइज इतक्या सोप्या आणि सिंपल आहेत, पण फायदा ना 101% आहे. खूप वेळेस असं होतं ना की आज जरी आपल्याला वाटत असेल ना की माझं वजन नाहीये पण हाताचे दंड वाढलेत, तर आपल्याला असं युट्यूबला म्हणा किंवा असंही आपल्याला असं वाटतं ना की पोट वाढायला लागलं की आपलं वजन वाढायला लागतं, पण असं अजिबात नसतं. शक्यतो जास्त लेडीजचा प्रॉब्लेम हा येतो ना की जर तुमचं वजन आज थोडं थोडं एक 100-200 ग्रामने जरी वाढत चाललेलं असेल ना तर ते वजन आहे ना तर एक तर तुमच्या चेहऱ्यावरनं तुमचे गाल गोलूमोलू व्हायला चालू होतात किंवा तुमच्या हाताचे दंड कमी वाढायला चालू होतात. या दोन गोष्टी जर तुम्ही आज नोटीस करताय तुमच्या बॉडीमध्ये तर समजून चला की तुमचं काही दिवसांनी वजन वाढणार आहे, काही महिन्यांनी तुमचं पोट देखील वाढणार आहे. मग जर ह्या गोष्टी आज तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती भेटलेलीच आहे तर मग तुम्ही आता आजपासूनच सुरुवात करायची आहे ना. दिवसातनं 2-3 टाइम जरी तुम्ही ह्या प्रॅक्टिस केल्या तर तुमचं पुढे वजनही वाढणार नाही, काही महिन्यांनी तुमचा पोटाचा घेर पण वाढणार नाही. आणि जे हाताचे दंड तुमचे थोडेफार वाढत चाललेले आहेत ना ते तर तुमचे ऑलरेडी कमी होणारच आहेत आजच्या एक्सरसाइजनी. आता ह्या गोष्टी करतोच आहे आपण, 2-3 टाइम दिवसातनं करा. इथे खाण्याचं काही बंधन नाही की आता जेवली आहे का नंतर जेवायचं आहे, पहिले एक्सरसाइज करू की नाही. तुमच्याकडे जसा वेळ आहे, तुम्ही ऑफिसमध्ये चेअरवरती बसताय, तुम्ही बेडवरती बसताय, कोणत्याही टायमाला तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. आता खूपच जास्त फॅट आहे, दंड म्हणजे साईजच त्याची खूप मोठी आहे, तर मग काय करायचं आहे, तो ऑलरेडी फॅट खूप स्टक झालेला आहे, जमा झालेला आहे दंडावरती, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे तर खाण्यावरती कंट्रोल. बाहेरचे जंक फूड खाल्ल्याने असे फॅट जमा होतात. जास्त बाहेरचे जंक फूड खातोय, जास्त साखरेचे पदार्थ खातोय, तर एक तर पोटाचा घेर वाढतो किंवा हाताचे दंड मोठे होतात किंवा हिप्सचा फॅट मोठा होतो. एका जागेवरती बसून बसून या गोष्टी जर आपण नोटीस करत असतात तर मग आपल्या खाण्यामध्ये आपल्याला चेंजेस करावं लागतं. त्याच्यासाठी काय तर भरपूर पाणी प्यायचं, चांगलं पाणी प्यायचं, चांगली झोप घ्यायची आणि घरातलं जेवण करायचं. सिंपल आहे आणि मेंटेन राहायचं. सुंदर दिसायला सगळ्यांनाच आवडतं आणि जर तिथं फॅट वाढायला लागला ना मग आपल्यालाच आपल्याला वाटतं की शी मी कशी दिसायला लागली, मला हे घालायचं होतं पण आता येत नाहीये, खूप इच्छा होते. मग असं आपण ना नाराज होत जातो, नाराज होत जातो सारखं सारखं ना, तर मग अजून फॅट वाढत जातो. तुम्हाला वाटत असेल की ती लेक्चर देते सुरुवातीलाच, पण या गोष्टी पण मला माहिती, या गोष्टी प्रत्येकाच्या मनामध्ये असतात आणि ह्या गोष्टींवरून आपण काय फायदा घेऊ शकतो म्हणून तुम्हाला सुरुवातीला मी या गोष्टी सांगत असते.
तर व्हिडिओ स्किप नका करू आणि पूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये ना मी 20-20चे राऊंड घेते, म्हणजे तुम्ही आता हा व्हिडिओ समोर लावलाय ना तर बस तुम्ही सुद्धा 20चाच राऊंड घ्या, एक्स्ट्रा करायची पण आवश्यकता नाही. तुम्ही 3 टाइम हा व्हिडिओ लावा आणि प्रॅक्टिस करा. 20-20चे हे 2-3 टाइम राऊंड घ्या, बस काहीच करायचं नाही प्रत्येक एक्सरसाइज. चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुमचं स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. तर जर तुमचे दंड वाढलेले आहेत, तुमचे ब्रेस्ट साईज, तुमचे पाठीवर गोळे आलेले असतील, तुमचा हा जो पोर्शन आहे ना खूप मोठा झाला असेल तर तुमच्यासाठी आजच्या एक्सरसाइज खूप आणि खूप बेस्ट आहे. तर चला, तर आता इथे सर्वप्रथम पहिली एक्सरसाइज करण्यासाठी हाताला या पोझिशनमध्ये आपल्याला लॉक करायचा आहे, एकदम लॉक, असं ढिल्लं सोडायचं नाही, असं लॉक करायचं. आता इथे पूर्ण ह्या पोझिशनमध्ये सर्कल, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आता हा राऊंड मी पहिले सांगितलं, पूर्ण एक्सरसाइज आहेत त्या 20च्या राऊंडच्या असतील. आता दुसऱ्या एक्सरसाइजसाठी पण, मतलब दुसऱ्या राऊंडला पण 20चा राऊंड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. ही एक्सरसाइज आपली मस्त कंप्लीट झालेली आहे. तुम्ही पण 20चा राऊंड केला, मी पण 20चा राऊंड केला. तुम्हाला एक गोष्ट इथे सांगते की मी माझ्या चॅनलवरती काही म्हणजे वर्षापूर्वीचे माझे व्हिडिओज आहेत हाताचे दंड कमी करण्यासाठी. खूप प्रत्येक व्हिडिओला इतका चांगला रिस्पॉन्स आहे ना, कारण की रिझल्ट आल्यावरच आपण व्हिडिओ क्लिक करतो, बघतो. म्हणून सांगते की जेवढे पण मी तुम्हाला हाताच्या दंडाचे एक्सरसाइज दाखवते ना, खूप जास्त फायदा करतात. व्हिडिओ स्किप करायचा नाही, हळूहळू तुम्ही याची प्रॅक्टिस वाढवू पण शकता किंवा इतकी पण ठेवू शकता. आता दुसरी एक्सरसाइज करण्यासाठी काय करायचं आहे, या पोझिशनमध्ये यायचं आणि हाताला या पोझिशनमध्ये न्यायचं सरळ. अँड 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आता तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का याच्यामध्ये की मी हात खाली नेले नाही किंवा मी हात वरती जास्त नेले नाही, मी हात इथेच लॉक केले. कुठे? शोल्डरच्याच लेवलला हात माझे मी लॉक केले. आता ही झाली आपली दुसरी एक्सरसाइज. याचा तुम्ही 40चा राऊंड पण घेऊ शकता. आता तिसरी एक्सरसाइज करण्यासाठी हाताला तळ हाताला एकदम स्ट्रेट, पूर्ण ह्या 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 पूर्ण नसा आपल्या खेचल्या पाहिजे. शोल्डरला प्रेशर थोडंसं आलं पाहिजे, तेव्हाच रिझल्ट येतात. ओ ओ दुखतंय सोडून देते, नाही होत, असं करायचं नाही. थोडासा पेन हा सहन करावा लागतो. मी असं तुम्हाला बोलते कारण की माझ्या बॅचेसचे मला रिझल्ट आहेत की माझ्या बॅचेसमध्ये माझ्या स्टुडंट कशा करतात. जर असं काही एक वेगळं करून घ्यायचा प्रयत्न केला तिला वा करतात, म्हणून सांगते. प्रयत्न केल्याशिवाय, थोडासा पेन सहन झाल्याशिवाय रिझल्ट येत नसतो. आता ह्या पोझिशनमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. ठीक आहे, हा पण राऊंड तुम्ही एक 40चा करू शकता, कारण की मी ह्या दोन्ही साईडून तुम्हाला 20 केले, त्याच्यामुळे तुम्ही हा राऊंड 40चा घ्यायचा आणि सेकंड केला तो पण 40चा घ्यायचा, म्हणजे ते बरोबर 20 20चा राऊंड कंप्लीट होतो. आता समोर यायचं, हाताची घट्ट मुठ्ठी करायची, हात एकदम शोल्डरच्या लेवलला, हात खाली पण नाही आणि वरती पण नाही. पहिली पोझिशन सरळ शोल्डरची लेवल अँड 1. तुम्ही म्हणाले इतकं सोपं, करून बघा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिव्हर्स 1. पूर्ण व्हेरिएशन संपोस्तोवर आपण हात आपले खाली न्यायचे नाही, हा प्रयत्न तुम्ही स्वतःनी करायचा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे झाले 20चा. तुम्ही इथे देखील 40चा करायचा आहे. हात न्यायचे शोल्डरच्या लेवलला एकदम स्ट्रेटमध्ये आणि इथे same position 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. इथे रिव्हर्स 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. वरती हात न्यायचे. पहिले सांगितलं की व्हेरिएशन संपोस्तोवर हाताला खाली आणायचं नाही, लूजही करायचं नाही. जेवढं प्रेशर येतंय हातावरती ते येऊन द्यायचं. वरती देखील मी सेम सर्कल करत आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Same reverse round. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. आता खूप जास्त हात गळून आलेत, खूप पेन पण होतोय. मग आता ही पोझिशन करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. समोर हात ठेवायचे जमिनीवरती या पोझिशनमध्ये. अँड 1 श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19, 20. हा पण राऊंड 40चा घ्यायचा, कारण की एका हातालाच आपण 20चा म्हणजे 10चा काउंट झाला. जसं मी 20 घेतलं तरी पण एका हाताला 10 झालेले आहे, तर तुम्ही 40चा करायचा. आता ह्या एक्सरसाइज तुम्ही दिवसातनं 2-3 टाइम कंटिन्युअसली करायच्या. जर हाताचा फॅट वाढत चाललेला आहे ना, आतापासूनच त्याला कंट्रोलमध्ये ठेवायचं, जास्त पसारा होऊन द्यायचा नाही. याच्यानी जर हाताचा फॅट वाढत चालला तर हा हळूहळू तो फॅट आपल्या ब्रेस्टवर येणार, हळूहळू तो फॅट आपल्या पोटावरती जाणार, मग थाईवरती जाणार, मग आपल्या शरीराचा फॅट जास्त वाढणार. त्यापेक्षा सुरुवात इथूनच करूया, है की नाही. आणि ब्लाऊज, ड्रेस जे पण घालायचे ते सुंदर दिसायचं आहे, तर प्रयत्न तर करावाच लागतील. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. शेअर करू शकता हा व्हिडिओ, ज्यांचे पण हाताचे दंड मोठे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. आणि प्लीज सांगते, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या ऑनलाईन योगा बॅचेस आहेत. जर तुम्हाला आज आवश्यकता असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉन्टॅक्ट मला एनी टाईम करू शकता. इथे काही बंधन नाही की या टायमाला करायचं का त्या टायमाला. तर लेडीजसाठी बॅचेस आहेत आणि ते फी देखील पे करावी लागते, कारण की असे कॉल्स येतात की त्यांना असं वाटतं की फ्रीमध्ये आहेत, तर नाही, मी जर माझा वेळ तुम्हाला देते तर त्याच्यासाठी फी पण तुम्हाला पे करावी लागते. तर जर आवश्यकता असतील, काय हेल्थ इश्यू असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट भेटतात आणि छान सुंदर आणि एक आत्मविश्वास इतका वाढतो ना आपला योगा करून. खूप लेडीजला वाटतं की काय नाही होत, पण असं नसतं. जसं तुम्ही कराल तुम्हाला पण समजेलच. 10-15 मिनटं दिल्यापेक्षा तुम्ही 1 तास स्वतःला दिला ना रोज, तर तुम्ही विचार करा तुमच्यामध्ये किती काय चेंजेस होऊ शकतो. हे माझ्या बॅचेसचे आज ऑलरेडी रिझल्ट आहेत, माझा स्वतःचा रिझल्ट आहे. तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल आता परत सांगते, लाईक तर एक बनता येईल. भेटूया परत, तोपर्यंत बाय बाय.